Samarth goat फार्मवर आपलं स्वागत. आपला पूर्ण ॲड्रेस सांगा.
चितळकर शरद भाऊसाहेब, राहणार बाबुळगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
अं, तुम्ही इथं कायसाठी आले बरं?
इथं आम्ही ना आपला गोट फार्म पाहण्यासाठी आणि आम्हाला शेळ्यांसाठी जे लागणारा तुती चारा आहे ते एक आम्ही ना तुम्हाला तुमच्याकडून आम्ही घेतला आहे तो. तर अं, एकदम व्यवस्थित चारा आहे. शेळ्या पण तुमच्या एकदम मस्त आहे, नियोजन चांगलं आहे. आणि आम्ही ती दोन रुपयाला एक डोळा घेतला आणि हो, निघते वेळेस आम्ही हजार रुपये ॲडव्हान्स टाकला होता.
केवढ्याला घेतली काडी आपण? त्यासाठी ॲडव्हान्स टाकला होता का अगोदर? बरं, कट करून ठेवली ना तुम्हाला व्यवस्था?
हो, आम्हाला येऊस तर एकदम व्यवस्थित पॅकिंग बिकिंग करून काड्या बिड्या एकदम व्यवस्थित सगळं काही एकदम व्यवस्थित आम्हाला करून दिलं.
हो. काही अडचण आली का?
नाही नाही, काहीच नाही.
आपल्या शाळा क्वालिटी कसं काय गोट फार्मवर?
हो, एक नंबर. आपल्या विठ्ठलच्या एकदम मस्त शेळ्या आहे. फार्म पण भारी आहे, आम्हाला एकदम मस्त आवडला.
ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मान्य आहे, नोकरीनी घर चालतं, पण व्यवसायाने आपल्या सोबतच्या दहा जणांचं घर चालतं. Hashtag businessman.
है शहर अपन का सारा, सड़कें अपने बाप की, ठेकेदार कहते हैं ये बिल्डिंग।
मान्य आहे, नोकरीनी घर चालतं, पण व्यवसायाने आपल्या सोबतच्या दहा जणांचं घर चालतं. Hashtag businessman.
है शहर अपन का सारा, सड़कें अपने बाप की, ठेकेदार कहते हैं ये बिल्डिंग।
मान्य आहे, नोकरीनी घर चालतं, पण व्यवसायाने आपल्या सोबतच्या.